नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. काल मी गोगलगाई संदर्भातला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आता तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला इतक्या सगळ्या कमेंट्स आल्या की ताई कुठं होतात तुम्ही, इतके दिवस झाले आम्ही तुमची वाट पाहत होतो आणि तुम्ही व्हिडिओ टाकत नाही आहात. तर म्हटलं सगळ्यांना सेपरेट उत्तरं देण्यापेक्षा एक छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला सांगावं की मी कुठं होते ते आणि का व्हिडिओ येत नव्हते. त्यामुळं हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे मी. तर आईच्या वाढदिवसाचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्हिडिओच नाही आहेत चॅनलवरती. आईचा वाढदिवस झाला जून महिन्यामध्ये, 1 जूनला वाढदिवस झाला. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे, घरामध्ये आम्ही तिघच जण असतो, माझे मिस्टर, मी आणि माझी मुलगी. तर व्हिडिओ करण्यासाठी कुटुंबाची साथ खूप महत्त्वाची असते आणि त्यावेळी माझी मुलगी ती सुद्धा इंटेरियर डिझायनर आहे, तर ती जॉब करायची, मी जॉब करत होते आणि संध्याकाळी मग मी जॉबवरून आल्यानंतर व्हिडिओ करायचे. तर माझं बाल्कनीमध्ये सगळी रोपं आहेत किंवा खिडकीच्या छज्जामध्ये आहेत सगळी रोपं. तर बाहेर कॅमेराने किंवा मोबाईलने शूट करून बोलणं शक्य होत नाही, कारण मग बाहेरचा गाड्यांचा आवाज वगैरे येतो. म्हणून मग ती रोपं आतमध्ये घ्यायची, घरामध्ये ते सगळं साहित्य गोळा करायचं आणि त्यानंतर व्हिडिओ करायचा, पुन्हा ते साहित्य जागच्या जागी गेलं पाहिजे, असं दुहेरी काम होतं ते. मग स्वयंपाकाला संध्याकाळचा वेळ मिळायचा नाही, तर माझी मुलगी संध्याकाळचा स्वयंपाक करायची आणि मी हे सगळं काम करायचे. पण आईच्या वाढदिवसानंतर तिला एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबची ऑफर आली. तर आता मुलांच्या करिअर पुढं आपलं काम कसं थोडंसं दुय्यमच मानलं मी आणि मी तिला तिच्या करिअरला प्राधान्य दिलं. आणि मग तिला संध्याकाळी यायला, आता MNC म्हटल्यानंतर किती उशीर होतो तुम्हाला माहिती आहे, संध्याकाळी 8-9 अगदी सहज होऊन जात होते तिला. तिथून पुढं ती कधी स्वयंपाक करणार किंवा मी कधी माझं काम करणार, मग मी स्वयंपाक करायचे आणि व्हिडिओचं काम हे मागे मागे पडत गेलं. आता हे सगळं ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत चालू होतं. त्यानंतर ती परमनंट झाली, त्यामुळं तर तिच्यावरती अजून जबाबदारी पडली, मग व्हिडिओ माझे पुन्हा मागे पडले. त्यानंतर डिसेंबरमध्ये अगदी आमच्या ध्यानी नाही मनी नाही आणि माझ्या मुलीचं लग्न ठरलं. तर डिसेंबरमध्ये कुंकवाचा कार्यक्रम होता इकडं महाराष्ट्रामध्ये, म्हणजे पुण्यामध्ये तरी कुंकू लावलं जातं लग्न ठरल्यानंतर. तर त्या कार्यक्रमाच्या तयारीमध्ये आमचे ते मधले दिवस गेले. त्यानंतर पुन्हा व्हिडिओ मागे पडत गेले. आता लग्नाची तारीख ठरली 26 एप्रिल. मोठं लग्न करायचं होतं, शिवाय तिची हौस मौस सगळी झाली पाहिजे. एकुलती एक मुलगी असल्यामुळं बराचसा खर्च येणार होता. खर्चाचं काही इतकं हे नव्हतं, पण वेळ देणं खूप गरजेचं होतं. एकतर आम्ही दोघीही जॉब करत होतो, त्यामुळं सुट्टीच्या दिवशीच फक्त खरेदी केली जायची. आणि तुम्हाला माहिती आहे एप्रिल मे मध्ये मुहूर्त कसे होते, इतकी गर्दी असायची मार्केटमध्ये. म्हणून आम्ही इतकं प्लॅन केलं होतं सगळं की तिला सोमवारी सुट्टी असायची, मला रविवारी सुट्टी असायची. आमच्या दोघींच्या सुट्ट्या मॅच होत नव्हत्या. मार्केटमध्ये कधी जायचं, ह्या सगळ्या गदारोळामध्ये हे 2-3 महिने इतके धावपळीमध्ये गेले की व्हिडिओकडे खरंच दुर्लक्ष झालं. या बाबतीत खरं मी तुमची माफी मागते की मी व्हिडिओ नाही टाकले, पण मला असं वाटत होतं की जे जे काही समस्या येतील किंवा जे काही टॉपिक असतील ते सगळे आतापर्यंत मी जे अपलोड केलेले आहेत व्हिडिओ त्याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत. त्यामुळं तुम्ही नक्की ते शोधणार आणि त्या प्रकारे तुम्ही काम करणार आपल्या बागेमध्ये. त्यामुळं तसं अडचणीचं नव्हतं. व्हिडिओ नाहीत तर तुम्हाला काही समजणार नाही असं नव्हतं. त्यामुळं मी थोडीशी निश्चिंत होते आणि मला माहीत होतं तुम्ही ते समजून घ्याल, म्हणून मी ते व्हिडिओ त्यावेळी अपलोड केले नाही. तर 26 एप्रिलला माझ्या मुलीचं लग्न छान प्रकारे पार पडलेलं आहे आणि त्यानंतर खरी कसरत माझी सुरू झाली. एकतर घरातलं बाहेरचं सगळं उरकायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये इन मीन 3 लोकं, त्यातली एक चिमणी आमची सासरी उडून गेली, त्यामुळं मन म्हणून असं घरामध्ये लागत नव्हतं. घरात आलं की काही करण्याची इच्छाच होत नव्हती अजिबात सुद्धा. म्हणजे आता अगदी आजार पण यायची वेळ आली इथपर्यंत. म्हणजे ती सासरी गेली, ती सासरी सुखी आहे हा तर आनंद खूप आहे, पण आपल्यापासून ती थोडीशी लांब गेली ना, हे थोडंसं मनाला जरा एक्सेप्ट करेपर्यंत खूप त्रास झाला मला. आणि आता अगदी फायनली ती ओरडली मला की आता तू स्वतःला कशात तरी गुंतवून घे, त्याशिवाय तू ह्या फेजमधून बाहेर येणार नाही. म्हणून पुन्हा मी व्हिडिओ सुरू केलेले आहेत. तर मला असं वाटतं की माझे काही लग्नाचे व्लॉग मी काढून ठेवलेले आहेत, जर तुम्हाला आवडले तर तुमच्याबरोबर मी ते नक्की शेअर करणार आहे. म्हणजे एक आईचं स्वप्न असतं ना आपल्या मुलीचं लग्न कसं करावं, त्या सगळ्या गोष्टी मी या लग्नामध्ये केलेल्या आहेत. एकच लग्न होतं, त्यामुळं मग मला सगळी हौस तिची सुद्धा, माझी सुद्धा आणि सगळ्यांचीच हौस पूर्ण करायची होती. म्हणून काही मिनी व्लॉग मी टाकणार आहे, तुम्हाला आवडले तर तुम्ही ते नक्की पहा. आणि आता होप सो की मी रेग्युलर व्हिडिओ करेल म्हणून. व्हिडिओ करणं थोडंसं माझ्यासाठी अवघड जातं सध्या, पण अगदी रोज नाही आला तरी पण मी व्हिडिओ टाकत जाईल. काही दिवस लागतील मला रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, पण तोपर्यंत तुम्ही समजून घ्याल अशी मला आशा आहे. नमस्ते.